नमस्कार मित्रांनो, आजच्या Longlife Medicine Bulletinमध्ये आपण बोलणार आहोत Telmikind या महत्त्वाच्या औषधाबद्दल. Telmikind म्हणजे काय? Telmikind हे Telmisartan नावाचं औषध आहे. हे प्रामुख्याने उच्च रक्तदाब, High Blood Pressure, Hypertension नियंत्रित करण्यासाठी वापरलं जातं. हे कसे काम करते? Telmikind रक्तवाहिन्या सैल करते, ज्यामुळे रक्तदाब कमी होतो आणि हृदयावरचा ताण कमी होतो. यामुळे हृदय, मेंदू आणि किडनीचे संरक्षण होते. याचे उपयोग: उच्च रक्तदाब नियंत्रणासाठी, हृदयविकाराचा झटका व स्ट्रोकचा धोका कमी करण्यासाठी, डायबिटीस असलेल्या रुग्णांमध्ये किडनीचे संरक्षण करण्यासाठी. डोस: Telmikind साधारणपणे दिवसातून एकदा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यावी. डोस रुग्णाच्या स्थितीनुसार साधारणपणे वीस मिलीग्राम ते ऐंशी मिलीग्राम पर्यंत असतो. औषध दररोज एकाच वेळी घ्यावी आणि अचानक बंद करू नये. दुष्परिणाम: कधीकधी चक्कर येणे, अशक्तपणा, कमी रक्तदाब, डोकेदुखी असे त्रास दिसू शकतात. असे झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. खबरदारी: गर्भवती महिलांनी हे औषध घेऊ नये. डोस बदल किंवा औषध बंद करणे फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. नियमितपणे रक्तदाब तपासणी करून घ्या. म्हणूनच मित्रांनो, Telmikind हे औषध रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी सुरक्षित आणि प्रभावी आहे. हे नियमितपणे आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेतल्यास उत्तम परिणाम मिळतात. हे मेडिसिन बुलेटिन आपल्यासाठी घेऊन आले आहेत Longlife Medical Store, Kolhapur. पुन्हा भेटूया नवीन औषधाच्या माहितीसह. धन्यवाद.